पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ठाणे बेलापूर मार्गावरील ऐरोली रेल्वे स्टेशन बाहेर लागणाऱ्या खाद्यपदार्थांच्या स्टॉलमधील सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना मंगळवारी 10 जून रोजी रात्री 8च्या सुमारास घडली. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. ट्रान्स हार्बर मार्गावरील ऐरोली रेल्वे स्थानकाबाहेर माइंड स्पेस कंपनीसमोर ऐरोली पूर्व आणि पश्चिमेकडे जाण्या येण्यासाठी भुयारी मार्ग आहे. या भुयारी मार्गाच्या बाहेरील ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर रात्रीच्या वेळेला खाद्यपदार्थांच्या गाड्या लागतात. येथील एका चायनीजच्या बंद असणाऱ्या गाडीतील सिलेंडरमध्ये गळती झाल्याने अचानक सिलेंडरने पेट घेतला. काही क्षणातच या सिलेंडरचा स्फोट झाला. सिलेंडरमधील वायू गळतीमुळे स्फोटानंतर संपूर्ण गाडीने पेट घेतला. यावेळी घटनास्थळी प्रत्यक्षदर्शी सामाजिक कार्यकर्ते यांनी तातडीने या घटनेची माहिती अग्निशामक दल आणि पोलिसांना दिली. घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशामक दलाच्या जवानांनी या आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसल्याची माहिती अग्निशामक दलाने दिली आहे. ऐरोली स्थानकाबाहेर ठाणे बेलापूर मार्गाकडे मोठ्या प्रमाणावर विनापरवाना खाद्यपदार्थांच्या गाड्या लागलेल्या असतात. याच मार्गाने दर दिवशी शेकडो प्रवासी बाहेर पडत असतात. या अनधिकृत हातगाड्यांमुळे या ठिकाणी सतत दुर्घटनांचा धोका असतो. पोलीस आणि महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे दिवसेंदिवस स्थानकाबाहेर खाद्यपदार्थांची विक्री करणाऱ्या अनधिकृत हातगाड्यांची संख्या वाढली आहे.
9, 9:15च्या टायमाला गेटामध्ये बरीच माणसं आली. सिलेंडर ब्लास्ट झाला असं कळालं. आम्ही लगेच गाडी घेऊन, फायर इंजिन निघून निघालो गाडी घेऊन वगैरे. ट्रॅफिक भरपूर होतं, तरी पण आम्ही पब्लिकला साईडला ट्रॅफिक कंट्रोल हे करत आम्ही आलो इथपर्यंत. इकडे आल्यावर कळालं की सिलेंडर ब्लास्ट झाला. तीन सिलेंडर होते, त्यातलं एक सिलेंडर ब्लास्ट झाला. दोन सिलेंडर आम्ही सुखरूप आगीतनं बाहेर काढलेत वगैरे. गाडी पूर्ण जळाली होती. एक टेम्पो टाईप आणि त्याच्या चायनीजची गाडी होती, ती पूर्ण गाडी जळाली होती. आम्ही पूर्ण गाडी आत पाणी भरून विझवली. त्याची बॅटरी पण सेफ्टीसाठी आम्ही बॅटरी पण आम्ही बाहेर काढून ठेवली. बाजूला शेजारी जे ॲक्टिवा गाडी होती, तिला पण आग लागली होती. तिला पण आम्ही आग विझवली आणि तिला आम्ही सुखरूप साईडला ठेवली वगैरे. आता या चायनीजच्या गाडीत कशामुळे आग लागली ते आता आम्हाला कळालं नाही आहे, पण सिलेंडर ब्लास्ट झालेला आम्ही आल्यावर तर आम्हाला एवढं कळालं की सिलेंडर ब्लास्ट झालेला आहे. आता आग पूर्ण कंट्रोलमध्ये आहे. आग पूर्ण विझालेली आहे, काही धोका नाही आहे.
आपलं नाव?
माझं नाव सहाय्यक केंद्र अधिकारी सचिन मधुकर भोसले, ऐरोली फायर स्टेशन.
किती गॅस बाटल्या? किती गॅस बाटली?
तीन बाटले होते, त्यातला एक ब्लास्ट झाला.
कॅज्युअलिटी काही?
कॅज्युअलिटी वगैरे काही नाही. आता सगळं अंडर कंट्रोल आहे, सगळं व्यवस्थित आहे.